शहादा येथील खाजगी कोचिंग क्लासेसचे संचालकावर अल्पवयीन दलित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी शहरात आक्रोश मोर्चा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील एका खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकावर अल्पवयीन दलित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आंबेडकरवादी व पुरोगामी समाज संघटनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांकडे तक्रारीचे निवेदन डीवायएसपी यांच्याकडे सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की शहादा येथील प्रवक्ता क्लासेस अकादमी या कोचिंग क्लासेसचा संचालक योगेश अरुण शेंडे यांनी हेतुपुरस्सर विद्यार्थिनीला कोणी नसताना क्लासमध्ये बोलावून तिचा विनयभंग केला. याबाबत विद्यार्थिनीने आपल्या पालकांसह जाब विचारला असता जातीवाचक शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून पीडित कुटुंबावर मानसिक दडपण टाकले जात असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात पोक्सो व ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींकडून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबियांना सातत्याने जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. आरोपी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याची चर्चा असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. संघटनांनी या प्रकरणात आरोपीला जामीन देऊ नये, जलदगती न्यायालयात खटला चालवून तत्काळ न्याय द्यावा, तसेच आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. यासोबतच आरोपी चालवत असलेल्या कोचिंग क्लासची नोंदणी कायमस्वरूपी रद्द करावी, तसेच शहरातील सर्व खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे सक्तीचे करावेत आणि संचालकाचे पोलीस व्हेरिफिकेशन करूनच परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून पोलिसांना निपक्षपाती व कठोर तपासणीचे आदेश द्यावेत अशी अपेक्षा निवेदनाद्वारे व्यक्त करण्यात आली. दरम्यान या घटनेमुळे शहादा शहरात संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शहरात मोर्चा काढत एक प्रकारे समाज बांधवांचा अन्यायाविरुद्ध आक्रोश बघण्यास मिळाला. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, नंदुरबार.
शहाद्यामध्ये अ, एका प्रायव्हेट अकॅडमिकमधून अ, तिथे शिकायला म्हणून गेलेल्या विद्यार्थिनीवरती तिथल्या संचालकाने अत्याचार केला.
तिला फक्त अत्याचार केला नाही, त्याला जेव्हा या अ, गुन्ह्याखाली अटक झाली त्या, त्या, त्या मुलीला धमकी देण्यात येत आहे आणि कुठंतरी याबद्दल समाजामध्ये एक आवाज उठायला पाहिजे. अशा तऱ्हेच्या घटना अ, वाढतायत समाजामध्ये. अ, मुलींच्या शिक्षणाचाही प्रश्न येतो की जर मुली शिकणाऱ्या मुलींच्या वरती अशा तऱ्हेचा अत्याचार झालेला असेल तर इतर दहा मुलींचं शिक्षण बंद होतं या त्या भीतीने की नाही मुलगी शिकायला गेली असं काहीतरी झालं त्याच्यापेक्षा माझ्या घरात राहू देते असं. तर मुलींच्या शिक्षणाचाही प्रश्न आहे. सुरक्षित वातावरण मुलींना मिळायला पाहिजे शिकताना. अ, ते वातावरण सुरक्षित मिळण्यासाठी म्हणून जशी प्रशासनाची जबाबदारी आहे तशी आपली समाजातल्या लोकांची पण जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी म्हणून आज हा मोर्चा इथे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या अ, ऑफिसमध्ये आलेला आहे की जे ज्यांना पकडलेलं आहे त्यांना जामीन मिळू नये, त्यांच्यावरती कारवाई व्हावी ज-, लवकरात लवकर आणि कडक कारवाई व्हावी की ज्यातून इतर जे कोणी अशा तऱ्हेचे, अ, विकृत मान-, मानसिकतेचे लोक असतील त्यांना दहशत बसायला पाहिजे. अशा तऱ्हेने मुलींकडे बायांकडे वाईट नजरेने बघणं याची हिंमत कुणाची होऊ नये अशा तऱ्हेचं कुठेतरी हे प्रकरण, अ, अ, महत्वाचं आणि, अ, एक उदाहरण म्हणून, अ, पुढच्या काळात ठरावं आणि त्यासाठी, अ, कड-, जितकी कडक कारवाई या व्यक्तीवरती व्हायला पाहिजे तितकी करा आणि एक समाजापुढे उदाहरण घालून द्या अशी विनंती, अ, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना आपण केलेली आहे.
असंख्य असे प्रकरण आहेत की ते दाबले गेलेले आहेत. अ, काही घाबरून दाबले गेलेले आहेत तर काही धनाढ्य लोकांनी हे प्रकरण दाब अ, दाबण्यात आलेले आहेत. तर तुम्ही काका म्हणून आज अ, हे प्रकरण समोर आणलेले आहे, तर तुम्ही इतरांना काय आवाहन करू इच्छितात की ते घाबरून हे प्रकरण दाबून देतात स्वतःहून?
त्यांनी स्वतःहून पुढे यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे की हे असे वारंवार बुवा ती घडत राहतील, यांचे क्लासेस वगैरे जर चालतील तर तर या अशा नराधमांवर बुवा शिक्षा व्हायला पाहिजे आणि पुढे जाऊन असं करायला नको पाहिजे. त्याच्यामुळे हा आवाज आम्ही उठवलेला आहे की जेणेकरून अल्पवयीन पोरींवर असे अत्याचार व्हायला नको पाहिजे.
नाही, काही लोक बदनामी होईल तुमची असं धाक दाखवून ते प्रकरण रफादफा करण्यात येतं, याच्यावर काय सांगणार?
याच्यामुळे मग ते एक वेगळं वळण लागतं की पुढे भविष्यामध्ये मग असं परत वारंवार चालू राहील. त्याच्यामुळे हे असं होऊ नये म्हणून आम्ही हा आवाज उठवलेला आहे.
प्रवक्ता खाजगी क्लासेसचं प्रकरण रफादफा करण्यात आलं किंवा जामिनावर सोडल्या तर पुढचं पाऊल का- काय राहणार आहे?
निश्चितपणे जर त्याला जामिनावर सोडला, कारण त्याच्यावर आता पोक्सो अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. पोक्सो आणि ॲट्रॉसिटी याच्या अर्थ तो अं, पोक्सोमध्ये त्याला काही जामीन तर मिळायचा मुद्दा मु- प्रश्न उद्भवत नाही. पण त्याला मदत करणारे जे कोणी लोक असतील, जर तो सुटलाच बाहेर तर समाजाच्या अं, खूप मोठ्या प्रमाणात उद्रेक होऊ शकतो. याची दखल शासनाने सुद्धा घ्यायला पाहिजे.
आज अ, दलित अ, समाजामार्फत मोठा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर पोलीस प्रशासनामार्फत ठोस पाऊल काय उचलले जाणार आहे?
अ, दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी शहादा शहरात एक कोचिंग क्लासमध्ये एका लहान मुलीचा विनयभंग झाला होता. त्या अनुषंगाने फिर्याद दाखल झाल्यानंतर तात्काळ शहादा पोलिसांचे अधिकारी, अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी त्यास अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आम्ही त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन त्याचे तीन दिवस पोलीस कस्टडी अ, घेण्यात येऊन अधिक तपास करण्यात आलेला आहे. तर या या संदर्भात आम्ही जामीनला विरोध करणार, त्याबाबत आमचे शासकीय सरकारी वकील असतील त्यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे.
आणि याच्यात काही खाजगी क्लासेस बिना परवाना आहेत असं आरोप करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्यात येणार आहे का चौकशी करून?
त्या संदर्भात आम्ही अ, शैक्षणिक विभागाला त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून त्याची माहिती देत आहोत.